हॅलो, तर नमस्कार मंडळी, आम्ही बघा अतिशय दुर्गम अशा भागात आलो आहे आणि बघा खूपच छान असा निसर्ग आहे. बघा डोंगर दऱ्यांनी वेढलेला निसर्ग आहे संपूर्ण. बघा, हे बघा नदी, हा नदी आहे समोर, थोडा लहानशी नदी आहे. बघा किती छान आहे बघा, पाहू शकता आपण निसर्ग अतिशय छान असं निसर्ग, संपूर्ण डोंगर दऱ्यांनी वेढलेला असा निसर्ग आहे. आणि बघा सुंदरता खूपच आहे. बघा फॅमिली आलेलो आहे, खूपच छान, अतिशय दुर्गम असा भाग आहे. हे म्हणजे वाई तालुक्यातले शेवटचं असं गाव आहे, जांभळी या गावाचं नाव. आणि जांभळीपासून दूर आहे असं, खूपच छान, खूपच छान आणि निसर्गरम्य. बघा दाट असं शुद्ध हवा, खूपच नैसर्गिक अशी हवा आहे, पाहू शकता आपण. बघा डोंगराती घर आहेत. बघा अतिशय दुर्गम असा आणि लांब आहे खूप गाव आणि अतिशय नैसर्गिक असं आहे. संपूर्ण निसर्गाची संपूर्ण चादर अशी आहे, वेढलेलं असं आहे. डोंगर, दर्या, पाणी, शुद्ध स्वच्छ पाणी पाहू शकता आपण. बघा माझी फॅमिली, माझी बायको आलेली, मुलगा आलेला माझे, आणि आमचे पाहुणे सुद्धा आहेत बघा. आमचे दाजी सुद्धा आहेत, बहीण सुद्धा आहे. ओ दाजी, कसं वाटतंय? मजा वाटते ना? आणि हे बघा या जवळपासच्या गावातील बघा, गावातील माणसं बकरी घेऊन चाललेली आहेत. बघा छान, बघा किती छान बकरी आहेत बघा. काका नमस्कार. अच्छा, तुम्ही कुठे आहे, तुम्ही राहायला इथे? तुमच्या इकडे वरती घर आहे का? अच्छा अच्छा, खूप लांब घर आहे. अच्छा, डोंगरामध्ये घर आहे का? हां हां हां, अच्छा. तर तुम्ही या बकऱ्यांकडे आलाय का इथे? अरे वा, खूप छान बकरी. अच्छा, तुम्ही दोघं पण आलाय. या पुढे डोंगरात पण घर आहेत का पुढे वरती? आणि पुढे पुढे पण आहे इकडे. तर मित्रांनो पहा किती उंच डोंगर आहे पहा. तर मंडळी आम्ही अशा प्रकारे एक ॲडव्हेंचर ट्रिप काढलेली आहे आणि आपण पाहू शकता <laughs> माझ्या फॅमिलीला खूप मजा वाटते.
वेदांत, कुठे चाललाय? अरे, जंगलात वाघ आहेत, वाघ. तर Trupti, तुला कसं वाटतं इकडे येऊन?
छान वाटतंय, खूप मजा वाटतेय.
अच्छा.
एकदम डोंगर भाग आहे, आम्ही खूप एन्जॉय करतोय सगळेजण.
हे बघा, खूप छान बघा प्रकाश, पावसाळी वातावरण आहे आणि खूपच एन्जॉयबल आहे बघा. आल्हाददायक, आनंददायक असं जंगल सुद्धा आहे. आणि इकडे करवंद आहेत, आंबे आहेत आणि बऱ्याच प्रकारची फळं सुद्धा आहेत. हे बघा.
जाताना काढूया आपण करून. एक.
हे बघा, आमची संगीता ताई आणि आमची दाजी. अच्छा, तुम्हाला कसं वाटतं तुम्हाला दोघांना इथे येऊन?
खूप मजा वाटते, एन्जॉय करायचं आहे. असं वाटतं इकडे खंबा घेऊन यावं.
अच्छा, अरे वा. अरे बापरे, दाजी, दाजी आमचे वेगळेच बोलतात. संगीता आहे बघ, दाजी दम मार झाला. दाजी बघ, तुला कसं वाटतं ताई?
खूप छान वाटतंय, मजा येते, पावसाळी वातावरण आहे.
अरे वा वा वा.
खास आम्ही फिरायला आलोय.
हे अगदी आमच्या गावापासून जवळ आहे, गावापासून 7 ते 8 किलोमीटर आहे आमच्या. आणि खरंच हा अतिशय म्हणजे डोंगराच्या आत दडलेला भाग आहे.
कळालं पाहिजे.
आम्ही एक ॲडव्हेंचर ट्रिप काढलेली आहे, खूप छान ट्रिप आहे बघा. आणि आपल्या शिवाजी महाराजांनी अशाच डोंगर दऱ्यातून बघा सात अशा सर्व लढाई जिंकलेल्या आहेत. किती आपले मावळे किती शूर होते, डोंगरातून चढणं किती मुश्किल अवघड होतं, तरी पण डोंगरातून चढायचे, पळायचे आणि अशा प्रकारे ते राहायचे, युद्ध जिंकायचे. अरे, तुम्ही कुठे चाललाय वरती? अरे, मला पण घ्या, मला पण घ्या.
एवढ्याला आमचा आवाज नाही.
आवडता कोणावर?
बघा, पुढे पुढे चाललोय आम्ही.
मग जंगल आहे, दाखवा.
वर संपूर्ण जंगल आहे.
हे बघा, इकडे खोऱ्यामध्ये वाघ आहे आतमध्ये.
<laughs> बघा, इथे वाघाची भीती, फक्त वाघांची भीती आहे, बाकी काय नाही.
तिकडं कुत्र.
ए पोरांनो, कुठे चाललंय?
पोरं बघतच नाही तिकडं.
आणि मलाही खरंच खूप आनंद वाटतोय बघा, एकदम आल्हाददायक असं खूप आनंद वाटतोय.
रवीला फिरवलं हाताने.
मस्त, मला खूप एन्जॉय वाटतोय. मला खरंच खूपच मजा वाटते खरंच. त्या निसर्गाची मजा घेणं, निसर्ग आणि गावाशी खूपच एन्जॉयबल आहे.
काय झालं
आणि दाट गर्ददाट जंगल, शहरापासून अगदी दूर असं खूपच छान आहे बघा, खरंच खूपच छान आहे.
तिकीट भरायची.
तर मंडळी, आम्ही बघा खूपच अशा ॲडव्हेंचर ट्रिपला इथे आलोय. खूपच मजा वाटते फिरायला. बघा, अतिशय दुर्गम असा भाग आहे आणि बघा इथे पाणी आहे, नदी आहे आणि बघा संपूर्ण संपूर्ण भाग वेढलेला आहे बघा डोंगर दऱ्याने संपूर्ण. खूपच दाट असं जंगल आहे, दाट जंगल अगदी. इकडे बघा वाघ असतील, हे असतील, प्राणी असतील वगैरे असे हिंस्र प्राणी असू शकतात बघा. आणि बघा मी माझ्या फॅमिलीसहित आलो आहे. हे बघा आमची Trupti खूपच आनंदी आहे, खूपच खुश आहे. ही बघा आमची बघा, ही आमची संगीता आहे बघा, तिला खूपच तिला आनंद वाटतोय बघा कशी मोठं वाटतं. आणि आमचे दाजी, दाजी तुमचं काय मत आहे, तुम्हाला कसं वाटतं अशा वातावरणात?
हो, असं वातावरण आहे की असं वाटतंय आंबा खावा की खंबा घ्यावा.
हां, अरे वा वा, दाजीने खंब्याची आठवण आलेली, वा खूप छान खूप छान. हे बघा आमचा हा वेदांत, त्याला खूप मजा वाटलेली आहे. आणि आमच्या समुदायाचा अमित,
आणि तो तोंड लपवत आहे.
सर्वच जण खूप आनंदी आहेत बघा अशा वातावरणात. वा, सर्वांना मजा वाटते इकडे. बघा पाणी पहा, शुद्ध असं पाणी एकदम, ते डोंगर दऱ्यातून आलेलं पाणी आहे, अगदी नॅचरल मिनरल वॉटर्स म्हणतात ना त्याप्रमाणे. पहा संपूर्ण दाट असं वेढलेलं आहे बघा.
लगेच ढग आला ना. बघा तुमच्याच फोटोवर आलेला आहे.
एकच मान दिसते, सगळे बाहेर या.
कारी कारी.
ला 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 ला.